मागचा एक आठवडा सगळ्या महाराष्ट्रात चर्चा, भीती आणि धोका आहे तो फक्त एकाच गोष्टीचा, तो म्हणजे पाऊस. मागच्या रविवारी एकवीस तारखेला मराठवाड्याच्या बहुतांश भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली. त्यानंतर मोजून एखाद दुसरा दिवस पावसाने उघडीप दिली, ते सुद्धा काही तासांची. पण त्यानंतर पुन्हा पावसाचा जोर सुरूच राहिला आहे. शनिवारी मध्यरात्रीपासूनच मराठवाड्यात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात झाली होती. त्यानंतर रविवारी सुद्धा मुसळधार पाऊस सुरूच आहे. सोबतच मुंबई, vidarbha आणि पश्चिम महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांमध्येही जोरदार पावसाने हजेरी लावली. या सगळ्यात मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या Super Typhoon Ragasa या चक्रीवादळाने दिशा बदलल्याच्या बातम्या येत आहेत. पण महत्त्वाची गोष्ट म्हणजे बंगालच्या उपसागरात कमी दाबाच्या क्षेत्रामुळे डिप्रेशन तयार झाले, जे सध्या विदर्भाच्या दिशेनं सरकत आहे. या डिप्रेशनचा काय परिणाम होऊ शकतो, सध्या पावसाची स्थिती आहे काय आणि नव्यानं कोणत्या अलर्ट्स देण्यात आले आहेत, सगळी माहिती जाणून घेऊयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. ज्या मराठवाड्याला पाऊस मागच्या कित्येक दिवसांपासून झोडपतोय तिथं अठ्ठावीस सप्टेंबरला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला होता. त्याप्रमाणे मराठवाड्यात मुसळधार पाऊस सुरूच आहे. पण शुक्रवारी रात्रीपासून पावसाचा जोर वाढला, त्यामुळे सहा जिल्ह्यांमधल्या एकशे एक्केचाळीस मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे. बीड, धाराशिव, लातूर, परभणी, हिंगोली आणि नांदेड या जिल्ह्यात पावसामुळे नदी नाल्यांना पूर आलाय. पिकं पुन्हा पाण्यात बुडाली असून काही गावांना पाण्याचा वेढा पडलाय. ठिकठिकाणी एनडीआरएफने पुन्हा रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली. जायकवाडी धरणाचे सगळे सत्तावीस दरवाजे उघडले असून एक लाख क्युसेकने विसर्ग सुरू आहे. गोदावरी नदीला पूर आल्यानं पाणी रस्त्यावर, गावात शिरल्यानं वाहतूक ठप्प होऊन कित्येक गावं पाण्याच्या विळख्यात गेली आहेत. संभाजीनगरच्या काही भागांमध्ये पावसाचा जोर अजूनही कायम आहे. सगळ्या मराठवाड्यातच यंदा सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला आहे. समोर आलेल्या आकडेवारीनुसार छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी पाचशे एक्क्याऐंशी पॉईंट सात मिलीमीटरच्या तुलनेत सातशे आठ पॉईंट एक मिलीमीटर पाऊस झाला. जालना जिल्ह्यात सरासरी सहाशे तीस पॉईंट एक मिलीमीटरच्या तुलनेत सातशे एकाहत्तर पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस झाला. बीडमध्ये सरासरी पाचशे सहासष्ट मिलीमीटरच्या तुलनेत आठशे पस्तीस मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. लातूरमध्ये सरासरी सातशे सहा मिलीमीटरच्या तुलनेत आठशे चौऱ्याण्णव मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. धाराशिवमध्ये सरासरी सहाशे तीन पॉईंट एक मिलीमीटरच्या तुलनेत नऊशे चोवीस पॉईंट सहा मिलीमीटर पाऊस झाला. नांदेडमध्ये सरासरी आठशे चौदा पॉईंट चार मिलीमीटरच्या तुलनेत एक हजार पंच्याऐंशी मिलीमीटर पाऊस झाला. परभणीमध्ये सरासरी सहाशे एकसष्ट पॉईंट तीन मिलीमीटरच्या तुलनेत आठशे चौऱ्याहत्तर मिलीमीटरपेक्षा जास्त पाऊस झाला. तर हिंगोलीत सरासरी सातशे पंच्याण्णव पॉईंट तीन मिलीमीटरच्या तुलनेत एक हजार बासष्ट पॉईंट आठ मिलीमीटर पाऊस झाला आहे. थोडक्यात आठही जिल्ह्यात सरासरीहून शंभर टक्के अधिक पाऊस झालाय. त्यामुळेच मराठवाड्याची परिस्थिती एवढी गंभीर बनली आहे. आता हा एवढा पाऊस पडला तो बंगालच्या उपसागरात निर्माण झालेल्या कमी दाबाच्या क्षेत्रामुळे.
मराठवाड्यातल्या पावसावर परिणाम करणारं कमी दाबाचं क्षेत्र निवळल्याच्या बातम्या आल्या होत्या. पण आता बंगालच्या उपसागरात एक डिप्रेशन तयार झालं असून ते विदर्भाच्या दिशेनं सरकत असल्याचं सांगण्यात येत आहे. एका बाजूला हाँगकाँग, चीन, व्हिएतनाम, फिलिपिन्समध्ये धुमाकूळ घालणाऱ्या सुपर टायफून Ragasa या चक्रीवादळाचा भारतावर, महाराष्ट्रावर काय परिणाम होणार याची जोरदार चर्चा होती. या चक्रीवादळानं आता आपली दिशा बदलल्याचं सांगितलं जातंय. दिशा बदलल्यानं रागासा चक्रीवादळ आता थेट भारताकडे येत नाहीये. रागासा वेगाने उत्तर पश्चिमेकडे वळून दक्षिण चीनच्या समुद्रात उतरलं. त्यानंतर हे चक्रीवादळ जमिनीवर धडकलं आणि सध्या ते दक्षिण चीनकडे सरकत आहे. त्यात या चक्रीवादळाचा वेग सुद्धा कमी झाला आहे. अर्थात यामुळं बंगालच्या उपसागरात हे चक्रीवादळ धडकण्याची शक्यता नाही. यामुळे दिलासा मिळाला असला तरी बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन महाराष्ट्राची चिंता वाढवणार आहे. आता सगळ्यात आधी डिप्रेशन म्हणजे काय हे थोडक्यात समजून घेऊ. तर कमी दाबाचा पट्टा संघटित झाला किंवा एकत्र आला तर तो डिप्रेशनमध्ये बदलतो. यात वाऱ्याचा वेग तासाला पन्नास किलोमीटर पर्यंत वाढू शकतो. यात ढग जड होत असल्यानं पावसाचं प्रमाण सुद्धा वाढतं आणि सध्या हेच डिप्रेशन विदर्भाकडे सरकत आहे. अठ्ठावीस तारखेला हे डिप्रेशन विदर्भावर येईल. त्यामुळे विदर्भात सध्या मोठा पाऊस सुरू आहे. हवामान विभागाच्या बुलेटिननुसार पश्चिम विदर्भ आणि परिसरात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. तर पूर्व विदर्भ आणि परिसरात कमी दाबाचा पट्टा गेल्या सहा तासात त्रेचाळीस किलोमीटर प्रतितास वेगाने पश्चिमेकडे सरकला आहे. इतके दिवस विदर्भात पावसाची रिपरिप सुरू होती, पण इथून पुढचे चार दिवस विदर्भाला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढच्या चोवीस तासांसाठी विदर्भाला वेगवान वारे आणि विजांच्या कडकडाटासह मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. त्यानंतर एकोणतीस सप्टेंबर आणि तीस सप्टेंबरला विदर्भाला ग्रीन अलर्ट देण्यात आला असला तरी काही भागात मुसळधार पावसाची शक्यता आहे. एक ऑक्टोबरला विजांच्या कडकडाटासह काही जिल्ह्यांमध्ये वादळी पाऊस पडू शकतो. तर दोन ऑक्टोबरला संपूर्ण विदर्भाला पावसाचा येलो अलर्ट देण्यात आला आहे. एक आणि दोन तारखेला विदर्भात पावसाचा प्रचंड जोर असू शकतो असं I am डीच्या नव्या अंदाजांनुसार सांगण्यात येत आहे. विदर्भासोबतच पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा जोरदार पाऊस सुरू आहे. सांगली आणि कोल्हापूरमध्ये शनिवारपासून पावसाने जोर पकडला आहे. सांगलीत चाळीस रस्त्यांवर पाणी आल्यानं वाहतूक बंद करावी लागली. कोयना आणि चांदोली धरणांच्या पाणलोट क्षेत्रात मुसळधार पावसामुळे धरणातल्या पाणीसाठ्यात वाढ होत आहे. त्यामुळे दोन्ही धरणांमधून शनिवारी विसर्ग सुरू करण्यात आला. कोयना धरणातून वीस हजार सातशे चौसष्ट क्युसेक तर वारणा धरणातून तीन हजार तीनशे सत्तर हजार क्युसेक विसर्ग सुरू करण्यात आला. कृष्णा आणि वारणा नदीच्या पातळीत वाढ होणार असल्याने नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. तर कोल्हापुरात सुरू असलेल्या संततधार पावसाने पंचगंगा नदीच्या पाण्याची पातळी जवळपास दोन फुटांनी वाढली आहे. सोलापूरमध्येही पुन्हा पावसाचं थैमान सुरू आहे. सीना नदीला पूर येण्याची शक्यता वर्तवली जाते. सोलापूरला काही प्रमाणात दिलासा मिळेल असं वाटत असताना पावसानं पुन्हा धुव्वा उडवला आहे. पुणे आणि नगरमध्ये सुद्धा रविवारी सकाळपासून पावसाने जोर पकडला असून धरण क्षेत्रात पावसाचं थैमान सुरू आहे. अहिल्यानगरच्या देवटाकळी शिवारात पूर आल्यानं नागरिकांचं हेलिकॉप्टरने रेस्क्यू सुरू आहे. पण हवामान विभागाच्या अंदाजानुसार अठ्ठावीस आणि एकोणतीस सप्टेंबरला पश्चिम महाराष्ट्राच्या जिल्ह्यांना येलो अलर्ट असेल. त्यानंतर तीन दिवस घाटमाथा वगळता इतर भागांना ग्रीन अलर्ट आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्राला दोन दिवसांनंतर भीती कमी असेल. उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचा धुमाकूळ सुरू आहे. नाशिक, जळगाव आणि नंदुरबारमध्ये पावसानं बरंच नुकसान केलंय. उत्तर महाराष्ट्राला अठ्ठावीस सप्टेंबरला पावसाचा ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. विशेषतः नाशिकमध्ये अठ्ठावीस सप्टेंबरला रेड अलर्ट देण्यात आला आहे. एकोणतीस सप्टेंबरला उत्तर महाराष्ट्राच्या काही जिल्ह्यांना येलो अलर्ट आहे, तर नाशिकला ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. पण त्यानंतर तीन दिवस ग्रीन अलर्ट असल्यानं पावसाचा जोर ओसरण्याची शक्यता आहे. मुंबई, ठाणे, पालघर आणि कोकण किनारपट्टीमध्ये शनिवारी रात्रीपासूनच पावसाची संततधार सुरू आहे. अठ्ठावीस सप्टेंबरला पावसाचा रेड अलर्ट असून एकोणतीस सप्टेंबरला पावसाचा ऑरेंज आणि येलो अलर्ट आहे. तीस सप्टेंबरला सिंधुदुर्ग वगळता इतर जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला असून एक आणि दोन ऑक्टोबरला सिंधुदुर्ग आणि रत्नागिरीला येलो अलर्ट असून इतर जिल्ह्यांना ग्रीन अलर्ट आहे. थोडक्यात काय तर ऑक्टोबरच्या पहिल्या आठवड्यात मुंबई, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र आणि मराठवाड्यातला पावसाचा जोर काहीसा कमी होऊ शकतो. पण रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि विदर्भात मात्र पाऊस सुरूच राहणार आहे. पावसाची भीती काही प्रमाणात कमी होणार असली तरी बंगालच्या उपसागरात तयार झालेलं डिप्रेशन नेमका किती परिणाम करणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. चक्रीवादळापासून दिलासा मिळाला असला तरी प्रशांत महासागर आणि बंगालच्या उपसागरात काय परिस्थिती असणार हे महाराष्ट्रासाठी महत्त्वाचं असेल. तुमच्या भागातली पावसाची आणि मदत कार्याची स्थिती काय आहे कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.